Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या लेटेस्ट अपडेट आपण या चॅनलला पाहतो. अनेक दिवसापासून टेट थर्ड परीक्षा केव्हा होणार हा प्रश्न आपल्या उमेदवारांना पडलेला होता आणि त्या संदर्भातल्या चर्चा आपण ग्रुपवरती होताना पाहत होतो. एक दोन दिवसाआधी जे मी लाईव्ह घेतलेलं होतं प्रियंका पाटील मॅडम यांच्या चॅनलवरती, त्यानंतर एक माझा याआधीचाही व्हिडिओ आहे, त्यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलं होतं की एक्झाम जास्तीत जास्त 3 दिवस पुढे जाऊ शकते. त्यानुसार 24 तारखेला होणारी एक्झाम म्हणजे आता 27पासनं याची तारीख आलेली आहे आणि आता 27 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये ही एक्झाम घेण्यात येणार आहे. त्यामुळं जो अनेक दिवसापासून अभियोग्यताधारकांना पडलेल्या प्रश्नाचं उत्तर आज मिळालेलं आहे. परीक्षा परिषदेकडनं आज तारखा जाहीर झालेल्या आहेत. आता फक्त Hallticketची वेळ आहे. Hallticket नेमकं केव्हा मिळणार, तर आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत Hallticket सर्वांना उपलब्ध होतील. 3 दिवसाआधी म्हणजे आज 23 तारीख, उद्या 24, 3-4 दिवसाआधी हे Hallticket तुम्हाला मिळतील. त्यानुसार तुमचं सेंटर बघून तुम्ही त्या पद्धतीनं तयारी करावी आणि वेळ कमी राहिलेला आहे, त्यामुळं पुढचे 2-4 दिवस हे तुम्हा सर्वांसाठी महत्त्वाचे आहेत. कारण आगामी काळामध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं ही भरती थर्ड टेट च्या माध्यमातून होऊ शकते. जागेच्या संदर्भामध्ये आत्ता जरी माहिती उपलब्ध नसली तर भविष्यामध्ये ही माहिती आपल्यापर्यंत दिली जाईल. Hallticket काढत असताना किंवा इतरही काही अडचणी जर उमेदवारांना आल्या तर मला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा किंवा मला तुम्ही विचारलं तरी चालेल. प्रत्येक विद्यार्थ्यांना, ज्याही विद्यार्थ्यांना अडचण येतील त्यांना माझ्या पद्धतीनं जे काही सहकार्य असेल ते सहकार्य मी करेल, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि सर्वांना या थर्ड टेटच्या D.El.B.Ed student असोसिएशनकडनं आणि आपल्या यूट्यूबचं जी कुटुंब आहे त्यांच्याकडनं मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.